जळगाव जामोद शहराला चोवीस तास पाणी पुरवठा करणाऱ्या अमृत दोन योजनेअंतर्गत बावीस कोटी रुपयांच्या योजनेचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन दोन ऑक्टोबर रोजी करण्यात आले. स्थानिक नगरपालिका सांस्कृतिक भवन सभागृहात पार पडलेल्या सोहळ्यात जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे, तहसीलदार पाटील, माजी नगराध्यक्ष रामदास बंबटकार, मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके, डॉक्टर नंदू तायडे, भाजप तालुकाध्यक्ष प्रकाश पाटील, कैलास डोबे, राजेश गोटेचा, मांगीलाल भन्साली, बाळू पाटील, अनिल जयस्वाल यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून महात्मा गांधी, लालबहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते योजनेच्या कोनशिलेचे अनावरण करण्यात आले. येणाऱ्या काळात जळगाव जामोद मतदारसंघ हा स्वच्छ पाणी पुरवठा असणारा मतदारसंघ होणार असल्याचे प्रतिपादन आमदार कुटे यांनी याप्रसंगी बोलताना केले. याप्रसंगी आपल्या प्रास्ताविकपर भाषणात मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांनी शहरातील अमृत दोन योजनेबाबत विस्तृत माहिती दिली. कार्यक्रमाचे संचालन मोक्सरे यांनी केले. तर जळगाव जामोद मतदारसंघातील वडशिंगी, भेंडवड, सोनारा, टुनकी पंचायत समिती सर्कलमधील सुमारे एकशे त्रेचाळीस कोटी रुपयांच्या विकास कामांचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत लोकार्पण, भूमिपूजन करण्यात आले. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.